आम्ही जर बस की दोन मिनिटं.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अंकुश बाळू मोहिते.
गाव?
माहुली.
अच्छा, तुम्ही प्रोडक्ट किती दिवसापूर्वी घेतला होता?
प्रोडक्ट दहा पंधरा दिवसापूर्वी घेतला होता.
अच्छा, तुमच्यासाठी का घरच्यासाठी घेतला होता?
वडिलांसाठी घेतला होता.
अच्छा, काय प पप्पांना काय व्यसन आहे?
पप्पांना दारूंचं व्यसन होतं.
अच्छा, फक्त दारूच का आणखीन काय?
दारू, सिगरेट.
दारू आणि सिगरेट.
हो.
अच्छा, किती दिवस झाले यूज केला?
दहा बारा दिवस झाले.
आता काय फरक पडला आहे पप्पांना?
आता फरक म्हणजे बऱ्यापैकी पडला आहे. म्हणजे का आता इच्छा होत नाही त्यांची दारू ओढायची, दारू प्यायची.
अच्छा, सिगरेट?
सिगरेट कधीतरी ओढते ते.
अच्छा, पण पहिल्यापेक्षा कमी आहे.
पहिल्यापेक्षा कमी आहे.
बारा दिवसामध्ये चांगला फरक आहे.
हो, चांगला आहे.
अच्छा, एकंदरीत तुमचं काय मत आहे प्रोडक्टविषयी?
प्रोडक्ट तसं चांगला आहे, काय अडचण नाही.
अच्छा.
आणि बऱ्यापैकी म्हणजे माणसं व्यसन सुटेल त्याचं.
अच्छा, आता घरी पण चांगला वातावरण वगैरे चांगलं आहे.
हो, घरी वातावरण चांगलं आहे.
तुम्ही तुमच्या माध्यमातून काही लोकांना द्यायची इच्छा आहे का?
हो, आहे ना.
किती लोकांना द्याल तरी अंदाजे?
कमीत कमी वीस पंचवीस लोकांना देऊ शकतो.
अरे वा, व्हेरी गुड.
आणि त्याच्यामुळे गावाचे माणसांचे पण दारू व्यसन वगैरे सुटेल.
अच्छा, त्यांचाही आशीर्वाद मिळेल.
होय.
ओके ओके पप्पांची आता तब्येत वगैरे पण बरी आहे?
हो, बरं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.